अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia twenty फोर मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
मालेगाव महानगरपालिकेमध्ये शिंदेंनी आमचा पाठिंबा मागितला. एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांचा मोठा दावा, मात्र शिवसेना आणि भाजपाला पाठिंबा देणार नसल्याची जलील यांची भूमिका. एकोणतीस महानगरपालिकांच्या आरक्षणाची सोडत बावीस जानेवारीला काढली जाणार. यंदा महापौर आरक्षणाची रोटेशन पद्धत खुल्या प्रवर्गापासून सुरू होण्याची शक्यता. नगर विकास विभागाच्या निर्णयाकडे लक्ष. पडद्यामागे भाजपची ठाकरेंच्या शिवसेनेशी चर्चा सुरू असल्याची माहिती. मुंबई मनपामधील दोन हजार सतरा सालची भरपाई ठाकरे भाजपाला करून देणार का याकडे लक्ष, तर ही केवळ चर्चाच, राऊतांनी वृत्त फेटाळलं. नगरसेवकांची फाटाफूट टाळण्यासाठी एकनाथ शिंदेंची मुंबईमध्ये धावाधाव. नवनिर्वाचित नगरसेवकांचा आजच गट स्थापन करण्याची शक्यता, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणार. ठाण्यामध्ये भाजपाला दोन वर्ष महापौर पद मिळावं, आमदार निरंजन डावखरे यांची मागणी. जनतेची कामं करायला पद महत्वाची, अन्यथा विरोधात बसू, शिवसेनेला थेट इशारा. फोडाफोडीचा खेळ भाजप आणि शिंदेमध्येच होणार, खासदार संजय राऊतांचा दावा. कल्याण डोंबिवली शिंदेकडून भाजपचे नगरसेवक फोडण्याची तयारी, राऊतांचं वक्तव्य. कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे नऊ नगरसेवक not reachable, उपमुख्यमंत्री शिंदेंच्या संपर्कात असल्याची माहिती. सत्ता स्थापनेसाठी शिंदेंना नऊ नगरसेवकांची गरज. संभाजीनगरमध्ये विजयाच्या पार्टीत माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावरती उधळलेले पैसे. तेहतीस नगरसेवक निवडून आल्याच्या जल्लोषामध्ये पैशांची उधळण, नागरिकांकडून संताप व्यक्त. मुंबईमध्ये पोर्ट ट्रस्टच्या जागेवरती आलिशान तीस मजली बिहार भवन उभं राहणार. प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता, मनसेचा कडाडून विरोध. सोन्या चांदीच्या दरामध्ये मोठी वाढ. एक किलो चांदीचा दर तीन लाख तीन हजार आठशे पन्नास रुपयांवर प्रति तोळा. सोन्याचा दर एक लाख अठ्ठेचाळीस रुपये.
Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.